खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
सांगलीच्या बहिणींनी राखी बांधल्यानंतर जवानांचे अश्रू अनावर : जवानांनी लाडक्या बहिणींना निरोप देऊन झाले रवाना. सांगलीत गेल्या काही दिवसापासून जिल्ह्यामध्ये कृष्णा आणि वारणा नद्यांना महापूर आल्यानं पाण्याची पातळी वाढत होती. त्यामुळे इंडियन आर्मी सैन्य दल सांगलीमध्ये दाखल झाली होती. मात्र आता पूर परिस्थिती आटोक्यात आल्याने इंडियन आर्मी जवान पुन्हा ड्युटीवर रवाना होत असल्यानं याच अनुषंगानं सामाजिक कार्यकर्त्या जयश्रीताई पाटील आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जवानांना जयश्रीताई पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित आपुलकी रेस्क्यू टीमकडून इंडियन आर्मी जवानांना राखी बांधण्यात आली.
यावेळी भारतीय जवानांचे अश्रू अनावर झाले व त्यांनी आपुलकी रेस्क्यू टीमचं कौतुक करत आभार मानलं. आपल्या बहिणींना निरोप देऊन रवाना झाले. यावेळी जयश्रीताई पाटील, रोहित जाधव, सागर खंडागळे, अझहर लांबे, सागर शिंदे, कैलास पिसे, ओंकार राजपूत, महेश कुमार मठ, सागर मस्कर, गजानन बुलबुले, मिलिंद मोडकर, यश साळुंके, रतन सिंग राजपूत, विशाल दौडे, यश पाटील, निलेश शिंदे, विवेक पाटील, अर्चना घाडगे, पूनम पिसे, वैशाली बुलबुले, श्रुती बुलबुले उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.